तर आमची विनंती मान्य करा. कधी विनंती नाही तुम्हाला, आमची विनंती आहे. आम्ही लय दिवसातून इकडे इकडे आलो. एक रस्ता द्या, पलीकडे जर वाहन गेलं ना, मला डोळे हाणण्यापेक्षा त्यांना नाही म्हणा तुम्ही काय मराठी आहेत का कोण आहेत?
दादा, तुम्हाला त्याच्यापेक्षा
आणि जाणार आहोत 5
हा नाही तर नाही, दोन्ही पैकी म्हणलो असतो, पण मला इकडे रस्ते माहित नाही. तुम्ही तुमच्या लोकांच्या बघा बरं काय आहे ते.
तुम्हाला मी तयारी दाखवतो ना.
नाही नाही, ती तयारी जाऊ द्या. मला एवढंच द्या शब्द की मी आमचा एक रस्ता आम्हाला देतो, एक तुम्हाला देतो. हा, आम्हाला इकडून जाऊ द्या.
तुम्हाला या रस्त्याने सुरळीतपणे आणि एकदम व्यवस्थित जाणार, किल्ला जंक्शनला जाणार तुम्ही.
तुम्हाला आम्ही, तुम्ही पोलीस सुद्धा उभा राहणार देत. हा, तुम्ही विचारा, तिथं 2 कोटी लोकांची सभा झाली, पोलीस कुशाला अडकले बसले. आम्ही सगळे वाहन एका मिनिटात सांगतो, चला घ्या एका बाजूला, एक रस्ता आम्हाला द्या, एक तुम्हाला ठेवा, आम्हाला इकडूनच जाऊ द्या.
नाही, हे जर केलं ना चांगलं आहे.
नाही तिकडून नाही जात आम्ही.
लोकांची तयारी बघा, त्या रस्त्याला सगळ्या लोकांनी तयारी केली, तुमच्याच लोकांनी यांनीच केलेली आहे.
ते जाऊ दे, ती तयारी कोणी केली माहित नाही. मी यांची स्कॉर्पिओ का अहो असं नाही काम करणार तुम्ही केली का? मग ते काय नाही म्हणते तर.
तिकडच्या लोकांनी जे काल जेव्हा यांनी नोटिफिकेशन काढलं ना, त्यावेळी त्या लोकांनी
इकडनं काय आपलं ऑलरेडी नोटिफिकेशन निघालं हा रोड.
अहो सर, आम्हाला मुंबईत जायचंय, आम्हाला काय आडमटपणा करायचा आहे का?
नाही नाही, आपण मुंबईतल्या लोकांना कळवलंय ना, मुंबईतल्या लोकांना आपण कळवलंय की या रोडने तुम्ही या.
साहेब, नोटिफिकेशन झाले तयार सगळे.
बंदोबस्त बदला आमच्यासाठी.
नाही, पण मुंबईतल्या लोकांना कसं सांगणार आपण? ते ऑलरेडी निघालेत ना, ट्रॅफिक जाम होईल.
नाही मग एक देऊ ना आपण त्यांना.
एका रोडने नाही जमणार, एक्सप्रेस वे येतोय.
नाही नाही, अहो मेन हवेनं नाही चाललो आम्ही,
नाही नाही, मेन हायवेने चालले ना साहेब, तिथं गेले ना
दादा, फक्त आहे ना, फक्त एक 10 किलोमीटरचा प्रश्न आहे
जुन्या रस्त्याने चाललो ना आपण.
तुला तिथून जुना कुठे आहे?
वेगळ्या रस्त्याने.
एकच आहे ना पुढं. आता तुम्ही एक्सप्रेस वेलाच येतात ना, कळंबोलीच्या पुढे आहे ना तुमचा जुना आणि दोन्ही रोड एकच होतात, पुढे एकच रोड आहे.
जुन्या रस्त्याने चाललो ना.
हा आपण आहे ना पनवेल पासून एकच रस्ता
एक रस्ता आपण घेऊया, एक रस्ता तरी करू.
हा, एक एक द्या आम्हाला प्लीज, विनंती माझी. मी का विनंती करत नाही प्रशासनाची.
सर, आमची पण एवढीच विनंती आहे,
आम्ही दादा तुम्हाला
ऐका हो, ऐका, जाऊ द्या आम्हाला, आमचं कल्याण होईन राव.
फक्त आहे ना, ऐका ना, 10 किलोमीटरचा फक्त असं आपण असं जायचं या असं जायचं आहे, बाकी काही नाही आहे.
आमच्या लेकराचं लय वाटोळं झालंय, आमच्या लेकराचं लय वाटोळं झालं राव. तुम्ही
हे बघा,
आम्ही
तेच आहे.
हे तुमच्या गावाला आहे.
सुद्धा तेच करतोय. काय झालंय माहिती आहे दादा, काल आहे ना एक नोटिफिकेशन ऑलरेडी केलंय, सगळीकडे ते गेलेलं आहे ट्रॅफिकचं.
हो ना, म्हणून म्हणतोय आम्हाला एक द्या, आम्ही तुम्हाला त्रास नाही होऊन देत.
ट्रॅफिक डीसीपी आहे तिरुपती घाट धाराशिवचा आहे. विषय असा आहे की आपण हा रूटला जोडणारा डायरेक्ट पाम बीचवर नेणार त्याच्याप्रमाणे तो रूट केला, त्याच्यावरती कुठली वाहनं चालावी कुठली थांबावी हे पण दिलं. तिकडून येणारी ट्रॅफिक आहे आणि मधून येणारी ट्रॅफिक आहे, म्हणजे जेएनपीटीकडून येणारी ट्रॅफिक आहे आणि हायवेकडून आहे, त्याचं नोटिफिकेशन काढलं. आता ऐन टायमाला एवढं कन्फ्युजन, एवढं कन्फ्युजन, एवढं कन्फ्युजन होईल,
ऑलरेडी लोकांना आपण पेपर मधून FM वरून सगळ्यांना कळवलंय, टीव्ही वरून ते लोक 9 वे चेंज नाही करता येणार.
हा, आणि तेवढा वेळ पण नाही आहे.
आणि थोडासाच आहे प्रश्न, म्हणजे असा पण नाही आम्ही मेजर
हा,
अर्धा तासाचा रोड आहे फक्त,
रूट चेंज करतोय. फक्त एक तुमचा स्पॉट आहे तो जरा मिस होईल, बाकी सीबीडीचं जंक्शन आहे जिथे Navi Mumbai महापालिकेचं आयुक्तचं मोठं कार्यालय
क्लिअर होते सगळं
तिथं येणार ना आपण,
आहे, त्या ठिकाणी
तिथूनच
मेन रोडवर येणार
तिथे आपण येणार आहोत डायरेक्ट.
मेन आहे, ते मेन स्पॉट आहे तो.
फक्त पळसपेच्या वरून त्या जुन्या अडचणीच्या रोडवरून तिकडून जायचं आहे, बाकी काही नाही.
आणि आणखी
हा, या अलीकडच्या
नाही नाही, विनाकारण येणार नाही.
हा, ऐका ना जरा प्लीज,
नाही विनाकारण काय त्यात असं काय म्हणायचं त्यात?
आणखी काय ऐका ना, आणखी काय माहिती आहे का, तिथं त्या बाजूला मोकळा रोड आहे, या बाजूला तुम्हाला टॉयलेट बिलेट कशाची वेळ नाही.
काय करा
तो जो रोड आहे
भैया,
भैया,
टॉयलेटाला पाणीच कोणी प्यायला लगेच याय नाही ना.
भैयाजी, भैया,
तो लागेल ना,
लय फजिती आमची, तुम्हाला गाड्याने पाकडून गेलो
ओ भैयाजी,
भैयाजी, भैयाजी.
आम्ही. हे बघा, आमच्या लेकराचं कल्याण होईल बाबा, आम्हाला म्हणणं नाही, आम्हाला का रस्ता अडवायचा नाही अजिबात नाही.
हे उद्देशच नाही आमचा.
नाही नाही, बरोबर.
नाही नाही, ते तर उद्देशच नाही. ते साहेब म्हणले त्यांना सहकार्य केलं, यांनाही केलं, आम्हाला रोड अडवायचा नाही उद्देश.
होय, म्हणूनच
हा, बस बस, तेच आमची विनंती आहे.
हा, यांना
आम्ही
येस
सगळ्याला एक मिनिटात बाजूला घेतो आम्ही.
विनंती करायला, म्हणून आम्ही तिकडून
अर्ध्या तासाचा विषय फक्त
यांना
नवी मुंबईवर विनंती
अर्ध्या तासाचा.
अर्ध्या तासात नाही जाणं होत, तुम्हाला सांगतो, अर्ध्या तासात एक घंट्यात आम्ही इकडून जातो.
करायला आलो.
एक घंट्यात पुरे वाहनं पळवतो, हे पुरे बाजूला काढतो.
नाही, काय काय कसं झालंय नाही,
एक बाजू द्या आम्हाला फक्त, एक मुंबईकर बांधवाला ठेवा, एक आम्हाला द्या.
भैया,
50 वर्षातून एकदा आलो होतो आम्ही, बरं रोड अडवायला नाही आलो.
एक विनंती करू का? नाही, हा जो रूट आलाय ना आपला, आपण जिथं आपण पोहोचतोय ना त्या रूटलाच कंटिन्यू करणार आहे आणि पुढे आपण पाम बीचला उतरणार.
पाम बीचला अटॅच होणार आणि मोठा रोड येतो.
मला काय कळतंय हो त्या रस्त्याचं?
नाही, म्हणूनच हे आहेत ना, हे आहेत ना,
आम्ही आहोत ना, आम्ही आहोत.
तुम्ही सांगून इथं आता आयोजक आहेत ना,
हो, आयोजकांना सांगूया ना.
हो, आहेत ना, आहेत ना, आयोजक आहेत ना.
आयोजक आहेत ना, त्यांना खारघर मार्गे न्यायचं तर तुम्ही आम्हाला एक रस्ता द्या, एक तुम्हाला द्या.
येस येस, सांगतील ते, सांगतील.
सर,
हा,
येस येस, करणार आम्ही.
जाणार आपण सीबीडीलाच.
हे तुम्ही तिघ सांगता तसं म्हणले ते तुम्ही तुमचं बघा, मला मुंबईतला रस्ताच माहित नाही, मी काय करू?
येस येस येस. हा, आम्ही भैया.
नाही, विनंती करायला आम्ही म्हणून आलो सगळेजण.
नाही मग एक द्या आम्हाला फक्त, एवढी विनंती.
हो हो, येस येस, करणार भैया.
अलीकडचा एक द्या आम्हाला, एक तुम्हाला घ्या.
वन वे म्हणतात ते. आपण एक रोड देतो ना पूर्ण त्यांना, One साईडने नाही शकत.
One side, one side.
वन साईड नाही नाही, मी तुम्हाला काय करायचं, हे कसं काय येतात पलीकडून बघतो, काय डिसिजन होते हे पलीकडून कसं काय येतात मी बघतो.
Express ना.
नोटिफिकेशन ऑलरेडी निघालंय ना, तुम्ही कायदेशीर.
तुम्ही फक्त मला सांगा, ऐका ऐका, माझ्याशी बोला तुम्ही.
भैया,
नाही नाही साहेब, नोटिफिकेशन निघालंय ऑलरेडी.
तुम्ही फक्त मला 2 किलोमीटर अलीकडे सांगा, हे कसं काय सगळे अलीकडे येत नाही मी बघतो. पण 2 किलोमीटर अलीकडे तुम्ही अचानक म्हणलं हे का वळावं हे गाबाळ
तो रोड आहे. आपण तुम्ही मला सांगा, तो रोड जर थोडा जरी चुकीचा असेल ना तर मला सांगा, एकदम चांगला रोड आहे, त्याला अडचणच नाही.
नाही, पण जाऊ द्या ना, आम्हाला काय अडवायचा का?
रोड पण आहे, अडवायचा नाही विषय साहेब, पण हा नाही नाही, तो विषयच नाही.
हा, अडवायचा असेल तर मग तुमच्याशी दगा फटका केला,
म्हणूनच दादा फक्त फक्त बघा, एक आहे ना जंक्शन आहे ना, तिथून फक्त ते
अडवायचाच नाही आम्हाला.
तिथून लेफ्ट मारायचा.
याच्याऐवजी इकडे एवढंच आहे.
काही अडचण नाही. अँब्युलन्स आली तर आम्हीच काढून दिल्या, 150 अँब्युलन्स आता काढून दिल्या.
म्हणूनच सांगतोय त्याचं होऊ नये म्हणून.
नोटिफिकेशन साहेब आपण काढलेलं आहे. नोटिफिकेशन मुंबईच्या लोकांना आपण ऑलरेडी कळवलं की तुम्ही या रोडने या. आता ऐन वेळेस जर आपण तो रोड ब्लॉक केला तर मग ते लोक कुठं थांबणार? ते मुंबईत पूर्ण शेवटपर्यंत जातील.
नाही पण आता तोच रोड आहे ना पहिल्यापासून, दुसरा नव्हताच ना.
नाही, आपण हा प्लॅन केला होता ना, इकडचा प्लॅन केला होता.
तुमचं बरोबर आहे, तुम्ही प्लॅन केला ते आम्हाला माहित नव्हतं ना, आम्हाला रस्ते.
तुम्ही सांगितलं, पण आम्ही कार्यकर्त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं की आम्ही या रोडने घ्या म्हणून. आता काल पण आपले लोक म्हटले की पाम बीचने
बरं जाऊ द्या, चला माझ्या जाऊ द्या, आपल्या दोघात बोलणं झालं. एक आम्हाला त्या पुरेवाना अलीकडे काढतो, एक आम्हाला त्या काय त्रास नाही होऊन देत कोणाचा.
घ्या. तुम्ही तिकडे नाही, तुम्ही समजावून सांगा तिथं अडचण काय आहे?
मी स्वतः खाली उतरतो.
ए विनोद, विनोद कुठे आहे आपला?
विनोद, सांग ना विनोद.
अडचण काय आहे तिकडून सांगा ना.
अडचण काय, फक्त तेवढंच फरक आहे फक्त.
नाही त्यांनी खोटं करायला नाही पाहिजे, माझा काय रोष नाही, ते काय दुश्मन थोडेच माझे, पण
Over the wicket की राऊंड the wicket.
ते करून घ्या, करून घ्या, तुम्ही करून घ्या.
त्यांनी ते उलट केलं विनाकारण.
तुम्ही मला हा निर्णय द्या, मी करून घ्या.
कोर्टाच्या नावाखाली माझ्याकडून सही घेतली आणि घेतले काय होईल, मी
आलं का लक्षात?
काय काय होणार, काय होणार?
तरी आझाद मैदानात जाणार आहे, मी तरी जाणार आहे.
नाही नाही, मी ते करून
ऐका, हायकोर्टच्या ऑर्डरमध्ये काहीच नाही. हायकोर्टची जी ऑर्डर आहे त्याच्यात काहीच नाही.
अहो असलं बी नसलं बी तरी कोर्टाचा सन्मान करायला पाहिजे, म्हणून मी सही केली. आणि त्याच्यात 2 कागद होते आणि मी झोपेत होतो, मी मराठीत असून नाही वाचला. मी त्यांचा विश्वास ठेवला, ते म्हणले आमचा विश्वास ठेवा, आम्ही म्हणजे सही करायची कोर्टाचा विषय. अरे म्हणलं करून टाका, हे बी म्हणले मला करा, मी करून टाकली.
हा ना, त्याच्यात हायकोर्टच्या ऑर्डरमध्ये काहीच नाही आपलं.
नाही नाही, दोन म्हणलो होतो मी तुम्हाला, याने दोन आणल्या, तुम्ही म्हणले करून टाका काय होत नाही.
हायकोर्टाची ऑर्डर.
आणि मग मी वाचलं नाही, मी डायरेक्ट सभेला गेलो. माघारी आलो, मीडियाचे बंधू मला विचारायला लागले, तुम्हाला परवानगी नाही ना आमका नाही. म्हणलं कसं कायच परवानगीच नाही, तर कोर्टाचा विषय आहे. आणि डीसीपी साहेब तर ते झाले बोलले तुम्ही लावा म्हणून आझाद मैदानला, आणि तिथं व्यासपीठ लावायला पण सुरू केलं. फक्त एक बाजू दिली, एवढंच केलं त्यांनी, एक बाजू दिली. म्हणलं बाजू असो काय असो, आझाद मैदान असो. अहो सर आमची विनंती मान्य करा, कधी विनंती नाही तुम्हाला, आमची विनंती आहे. आम्ही लय दिवसातून इकडे इकडे आलो, एक रस्ता द्या, पलीकडे जर वाहन गेलं ना, यांना जर पलीकडून गेले तर मी बघतो, पण अलीकडची बाजू द्या आम्हाला.
दादा, तुम्हाला त्याच्यापेक्षा चांगला रस्ता आम्ही देतो. दादा, आणि आहे ना,
तुम्ही साहेबाशी चर्चा करा तिघ जण आणि मार्ग ठरवा,
आम्ही घेतो.
बस बस बस, चला.
हा, बस तेवढंच पाहिजे.
यस यस, thank
तुम्ही तिघ जण करा.
तुम्हाला चांगला रोड आम्ही देतो.
you. तेच पाहिजे आम्हाला. ठीक आहे, चलो.
आम्हाला अलीकडची बाजू द्या, अलीकडची एक बाजू द्या, ही बाजू द्या आम्हाला,
हो, चला, झालं ना डोके साहेब, चला, झालं, बोलले ते. Thank you, thank you. हा हा, एक बाजू द्या.
ही बाजू द्या, ही
नाही नाही, आता जे आपला जुना रस्ता आहे.
ऐक ना, ऐक ना विनोद, झालं ना आता. हे विनोद, झालं ना आता. ते बोलले तुम्ही तिघं ठरवा दे.
नाही ना, माझं त्यांचं नाही.
गप बस, चल, ठरलं आता, गप.
अलीकडची बाजू द्या.
नाही नाही, तो वेगळा रोडच घेऊ आपण.
विनोद, झालं, ठरलं ना आता.
थोडासा
पूर्ण रोड आपण वेगळा घेतोय.
जास्त नाही.
जास्त नाही, थोडाच आहे तो. आणि काय म्हणजे तिथे थोडीशी रहदारी, हॉस्पिटल्स वगैरे पण आहेत दादा, आणि
2-4 किलोमीटरचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे काय होईल, रोड ब्लॉक नाही होणार.
हा
हॉस्पिटल्स वगैरे आहेत त्या मार्गावर जास्त, बाकी काय नाही.
विनाकारण रोड ब्लॉक होतो. उद्या उद्या आपल्याबद्दल चुकीची बातमी नको यायला, एवढंच आमचं प्रयत्न आहे, बाकी काय नाही.
हा, येस
आणि आपल्याला पुढे एपीएमसी वगैरे शहरातच जायचंय.
तुम्ही मला डोळे हाणण्यापेक्षा त्यांना नाही म्हणा, तुम्ही काय मराठी आहेत का कोण आहेत?
आणि आहे ना दादा, आपण नंतर शहरामध्ये
आम्ही काल
येस येस
जाणारच आहोत.
आमच्या बरोबरच येतो विनोद.
आपण शहरामध्ये मोठ्या जाणारच आहोत.
डायरेक्ट तुम्हाला जो मार्ग पाहिजे तो सांगा, एक बाजू घ्या, पलीकडच्या मी रस्त्यावर जाऊन देत नाही वाहन एक बी.
येस येस, ठरलं ठरलं.
आपला जो ठरलाय मार्ग तोच घ्यायचा बस.
त्यांना साहेब आपले जे आपण त्यांचे जे त्यांना विनंती करून आपण
ऐका ना, ऐका ना.
येस.
सगळेजण एक बाजू आम्हाला द्या बाबा.
सर, काय आहे माहिती आहे
बरं आम्ही तुमचे नाहीत का असं वाटतं तुम्हाला?
अरे नोटिफिकेशन काढले डोके साहेब,
आणि आहे ना, आपण शेवटी शहरातच जाणार आहोत. आपण एपीएमसी आहे ना, एपीएमसी शहराचा मुख्य भागच आहे.
डोके साहेब नोटिफिकेशन आहे.
अहो साहेब पण आम्ही तुमचेच आहेत ना, उद्या
आपण शहरात जाणारच आहोत, फक्त जाण्याचा
हो हो,
सगळ्याच्याच लेकराचं कल्याण होणार याच्यात,
मार्ग आपला थोडासा चेंज व्हावा.
तेच तेच.
माझा काही स्वार्थ नाही याच्यात, कारण सगळ्याच्या लेकराचं उद्या कल्याण होणार आहे.
हो, म्हणूनच सर आपण आहे ना मोठ्या
नाही ना, अगदी बरोबर आहे.
श्रीमंत मराठा असू नाही तर बारीक असू नाही तर कोणी असू,
जो मार्ग आहे ना तो व्यवस्थित मार्ग आहे, तो त्या मार्गाने जायचं आपल्याला.
सर आपण शेवटी शहरामध्येच जाणार आहोत.
पण ह्यो आम्ही जे म्हणतो ना ते एक द्या, तुम्हाला अडचण येऊ देत नाहीत आम्ही.
साहेब नोटिफिकेशन नाही ना, नोटिफिकेशन नाही तिकडचं साहेब.
पलीकडून वाहन जाऊन देत एक नाही ना. आता आमचं आहे ना,
लोकांना कळवलं, पब्लिकला कळवलंय, प्रेसला कळवलंय सगळ्यांना.
मग हे काय प्रेस आता सांगा ना, अलीकडून एक
नाही नाही नाही,
नाही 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 साहेब.
एक
2 दिवस आधी कळवलं साहेब,
सर आपण आहे ना
हो
सगळे लोक निघाले असते.
शेवटी शहरातच जाणार आहोत, एपीएमसी मध्येच जाणार आहोत, मुख्य बाजारपेठेतच जाणार आहोत.
मी लगेच हा नाही तर नाही दोन्ही पैकी म्हणलो असतो, पण मला इकडे रस्ते माहित नाही,
5 किलोमीटरचा प्रश्न आहे
थोडासा
त्यामुळे प्रॉब्लेम झाला.
फक्त.
साहेब, हे आम्ही यांना आपण बसून ठरवू साहेब.
5-7 किलोमीटर पेक्षाचा प्रश्न आहे सर.
मग हे लोकांच्या बघा तेच आहेत ना, आता हे लोकांचे
आमच्या हातात दिले त्यांनी.
निवेदन त्यांच्याकडे कशाला घेता?
तुम्ही तुमच्या लोकांच्या बघा बरं काय आहे ते,
निवेदन त्यांना.
बरं.
तुम्ही तुमच्या लोकांच्या बघा.
Yes yes, thank you.
पोलिसांचं काय म्हणणं आहे? पोलिसांचं.